सावंतवाडी तालुक्यातील विलवडे गावाजवळ सुरू असलेल्या क्वारी व क्रेशरमुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून सर्व क्वारी व क्रेशर बंद करावेत अशी ठाम मागणी विलवडे ग्रामस्थांनी केली होती. या मागणीसाठी आज प्रजासत्ताक दिनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केले होते. गेल्या काही वर्षापासून विलवडे गावालगत सुरू असलेल्या दगडखाणी व क्रॅशरमुळे मोठ्या प्रमाणात धूळ वाढ होत असून वारंवार होणाऱ्या स्फोटांमुळे प्रचंड आवाज, घरांना तडे जाणे, भिंतींना भेगा पडणे तसेच लहान मुले, वृद्ध व महिलांना श्वसनाचे आजार होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली होती. यावर कारवाई व्हावी यासाठी आज उपोषण करण्यात आले होते. याबाबत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत संबंधित खाण मालक व ग्रामस्थ यांची एकत्रित बैठक घेऊन तोडगा काढू तसेच बैठक होईपर्यंत खाण पूर्णपणे बंद राहील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. यावेळी कृष्णा गुणाजी सावंत, विलास गणपत सावंत, मोहन अर्जुन दळवी, संजय राजाराम सावंत, दत्तात्रय महादेव सावंत, सौ अपर्णा अजित दळवी, सौ समिता समीर दळवी, सौ कीर्ती भिवा दळवी, Francis Fernandes, Maria Jackson Gonsalves, Sherina Gonsalves, Felician
Vilwade गावची हांव फिलिशियन गोन्साल्वीस. तेन्ना हांव हांगसर पावल्या कोरेंक लागून कोरे.
KOKAN LIVE BREAKING Sawantwadi.
नमस्कार, मी प्रकाश जगन्नाथ दळवी, सरपंच, ग्रामपंचायत विलवडे. आज या ठिकाणी जे आमचे विलवडेवासीय ग्रामस्थ आज माननीय तहसीलदार कार्यालय सावंतवाडी या ठिकाणी क्वारी आणि क्रशरमुळे होणारे या ठिकाणी दुष्परिणाम यासाठी आज आपण या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. याच्यापूर्वी आदरणीय तहसीलदार साहेबांना आम्ही 2 वर्षापूर्वीसुद्धा या ठिकाणी निवेदन दिलं होतं की या क्रशरमुळे आणि ह्या क्वारीमुळे आपल्या विलवडे गावातील बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी जो बाधित भाग आहे, जो क्रशर आणि कडीपासून जी वस्ती जवळ आहे त्या भागाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होतोय. त्यातील मुलांनाही त्या ठिकाणी शिक्षणाच्या दृष्टिकोनाची दहावीमध्ये जे असणारे विद्यार्थी आहेत ते अभ्यासासाठी करताना सुद्धा त्यांना या क्रशरमुळे या ठिकाणी त्रास होतोय. आणि ब्लास्टिंग, क्वारीचं जे ब्लास्टिंग होतं आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मध्ये मध्ये या ठिकाणी होतं आहे. पण यासाठी सुद्धा आम्ही ग्रामपंचायत विलवडेमध्ये ते जे क्वारी मालक असतील आणि संबंधित बाधित शेतकरी असतील यांना आम्ही एका ठिकाणी बोलून या ठिकाणी त्यांना पण समज दिली होती की जेणेकरून तुम्ही जे धंदे करतात ते आमच्या लोकांना या ठिकाणी त्यांना काय कोणत्या प्रकारचं त्यांचं नुकसान किंवा त्यांना एक कोणत्या प्रकारचा त्रास होता कामा नये या प्रकारे आम्ही 2 ते 3 वेळा या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर तहसीलदार कार्यालयामधून सुद्धा एक कमिटी या ठिकाणी नियुक्त केली होती क्वारी आणि क्रशर संदर्भात. ती कमिटी या ठिकाणी 4 मंडळ अधिकारी आणि तलाठी यांची समिती होती. ती समितीने या ठिकाणी पाहणी केली, क्वारी क्रशरची पाहणी केली आणि त्याच्यानंतर प्रत्येक जे घरं आहेत बाधित त्या घरांची पण त्यांनी पाहणी केली. पण त्याचा अहवाल किंवा त्याची नुकसान भरपाई अद्यापर्यंत शासनाकडून किंवा त्या क्वारी मालकांकडून, क्रशर मालकांकडून आमच्या लोकांना या ठिकाणी मिळालं नाही. त्याच्यामुळे ते क्रशरमुळे जी त्याची धूळ असते ती आपल्या आजूबाजूच्या काजूला बसल्यामुळे त्यांचं पण नुकसान होतं किंवा आणि अतिवृष्टीमुळे पावसामुळे गेल्याच वेळी आपल्या ज्या सीमे भागात असलेल्या क्रशरमुळे जी धूळ होती ती आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वाहून जाऊन त्यांचं भातशेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यावेळी सुद्धा आम्ही त्या ह्या क्रशर मालकांना सांगितलं होतं की जे प्रत्यक्ष तुम्ही पाहणी करा आणि त्यांची जे काय नुकसान भरपाई ती पण त्यांना द्या, पण ते पण कोणत्या प्रकारचं या ठिकाणी त्यांनी आपलं एक नुकसान भरपाई दिली नाही. आणि शासनाने पण या ठिकाणी जी कमिटी नेमली त्याचा अहवाल पण आम्ही ग्रामपंचायत मागितलं, काय झालं त्याच्या संदर्भात आम्हाला पण ग्रामपंचायतीला अहवाल शासनाचा आलेला नाही आणि ज्या शेतकऱ्यांनी पण अर्ज केलेले आहेत त्यांना पण याचा शासनाचा अहवाल या ठिकाणी आलेला आहे. तरी आज या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या आमच्या विलवडे गावातील सर्व ग्रामस्थांनी ज्या आपल्या मागण्या या ठिकाणी मागितलेल्या आहेत की क्रशरपासून आमची तरी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं किंवा क्रशर कायमस्वरूपी बंद करावं याचा शासनाने विचार करावा आणि आमच्या लोकांना या क्रशर आणि क्वारीपासून या ठिकाणी योगदान द्यावं अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. आणि आम्ही 8 तारीखला आमचे विलवडे ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायतमध्ये जास्तीत प्रमाणात या ठिकाणी होणारे स्फोट आणि मोठे आवाज आणि त्याच्यामुळे गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन ठाण मांडल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी लगेच 8 तारीखला माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी मेल केला होता. मेल करून त्यांना कळवलं होतं अशी अशी परिस्थिती आहे की आपण या इथे यावं आणि जे लोकांचे काय समस्या आहे त्या संदर्भात तुम्ही लोकांना मार्गदर्शन करावं, त्या क्वारी क्रशरवाल्यांना बोलून हे करू. त्याप्रमाणे तहसीलदार साहेब त्या ठिकाणी का आले नाही, पण त्यांनी दुसऱ्या दिवशी 9 तारीखला माननीय तहसीलदार साहेबांनी सर्व क्वारी मालकांना या ठिकाणी बोलवून घेतलं, त्यांची सभा घेतली आणि त्यांना प्रत्येकाला ज्या ज्या प्रकारे किती प्रमाणात करावं आणि टायमिंगनुसार कसं करावं या संदर्भात त्यांना सूचना दिल्या आणि त्यांनी पण त्यांना सांगितलं होतं की जर परत माझ्याकडे कंप्लेंट आली तर मी तुमच्यावर योग्य प्रकारे कारवाई करीन म्हणून त्यांना पण त्यावेळी सांगितलं होतं. आणि त्यानुसार त्यांनी टायमिंग घालून दिलं. प्रत्येकाला 4 क्वारी मालक आहे, चारांनी प्रत्येकाला एक अर्ध्या अर्ध्या तासाच्या फरकाने या ठिकाणी जे जे ब्लास्टिंग करावं आहे त्याचं टायमिंग त्यांनी घालून दिलेला होता. त्याचं वाचनसुद्धा तलाठ्याने आम्हाला ग्रामपंचायतमध्ये येऊन वाचन करून या ठिकाणी दाखवलेलं होतं. पण मुद्दा असा होता की एक वेळा दोन वेळा त्या ठिकाणी येत आहेत, ब्लास्टिंग करतात, एक वेळा मोठा आवाज होतो, एक वेळा कमी आवाज येतो. आणि त्यांनी जे पत्र प्रदूषण विभागाला दिलेलं आहे ते प्रदूषणचे विभागाचे अधिकारी पण अजूनपर्यंत आज 8 तारीख ते आज 26 तारीखपर्यंत अजूनपर्यंत आले, त्यामुळे आमच्या लोकांची नाराजी आहे. हे एरिया या ठिकाणी पोटण्याचं म्हणजे जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी त्या पद्धती येऊन त्या प्रकारची पाहणी करत नाही आणि जे काय आहेत ते सत्यता या ठिकाणी आमच्या लोकांना या ठिकाणी देत नाही, त्यामुळे हा उद्रेक लोकांना झालेला आहे. त्यामुळे लोक या ठिकाणी आज आलेले आहेत. तरी तहसीलदारां साहेबांना किंवा या माध्यमातून मी आदरणीय जिल्हाधिकारी असतील किंवा खनिकर्म विभाग असेल की याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि जेणेकरून जे नियम आणि अटी आहेत काय आहेत ते त्याप्रमाणे सध्या प्रत्येकाचं जसं ते पालन करतात की नाही सगळ्याचं काटेकोर लेखाने पालन आपण प्रत्यक्ष पाहणी करावी आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी न्याय द्यावा. धन्यवाद.
लागून कोरे आनी केशर आनी थंयसर सगळे आमचे हे घालतात. आमी तांकां 4 पावटी सल्लो दिल्लो पंचायतीन, तलाट्यांक, सगळ्यांक हांकां, तहसीलदारांक, पूण तेंच्यांनी आमचें कांयच मान्य करूंक ना. आनी जे तडे घाल हे करतात, आमच्या पुऱ्या घराचे तडे वयतात. जेन्ना आमी खाटीर न्हिदता तेन्ना आमकां आवाज येता, घर आमच्या पोटारूच पडटा. तेन्ना आमी कितें करूचें? जेन्ना आमची शेती, आमी शेती भाती करुनूच आमी खाता, आमचे हात पांय कसोवन. तर थंयसर आमकां आतां ह्या उदकान हे केशरेक लागून आमकां उदीक एक तर मेळना, पाणयांक लागून आमी तळतळता. गोरवां वासरां आमच्या कांयच मेळना, गोरवां उदीक पडून चरोंक सुद्दां मेळना, कित्याक ते भोंवन भोंवन तेचेर मळकी साडटा. आनी दुसरी गजाल म्हणजे झाडां आमची लायलेली आहा, त्या झाडांक आमकां पाणी नाय. काजी आमच्यो तेका मोहूर नाय, कित्याक तर धुरलो तेचेर बसोन बसोन. तेन्ना आमी कितें खावचें आनी कितें करूचें तें तुमीच सरकारान आमकां निर्णय दिवचो.
विलवडे या क्रशर आणि क्वारीमुळे आमच्या शेतीचं बरंच नुकसान होत आहे. जवळजवळ आमच्या विहिरीचा पाण्याचा साठा पण कमी होत आहे. त्याच्यामुळे आम्ही जी काही शेती करतो त्याला तो पाणी पुरवठा पण व्यवस्थित होत नाही, मिळत नाही. त्याच्यामुळे आमची शेती पण आता जी रब्बी आम्ही घेतोय ती जवळजवळ सुकून गेल्यासारखीच आहे. आणि त्याशिवाय ज्या काजू बाजूला जी काजूची झाडे आहेत त्याच्यावर एवढी धूळ साचलेली आहेत, मोहर आलेला तो सगळा जळून गेलेला आहे. आणि आमची जी गावात लोक आहेत ती सगळी बहुतेक कुटुंब ही शेतकरी आहेत, त्याच्यामुळे आणि त्यांचं जीवनच शेतीवर अवलंबून आहे. तर आम्ही ह्यापुढे काय करायचं, काय खायचं? त्यांची मुलं त्या शेतीवरच त्यांचं पालन पोषण चाललेलं आहे. तर त्या कुटुंबाने काय करायचं एवढं आम्हाला तुम्ही सांगावं.
नमस्कार, मी विलास गणपत सावंत, गाव मौजे विलवडे. आज आम्ही विलवडे गावातील सगळे ग्रामस्थ आणि इथे आलो आहोत तहसील ऑफिसमध्ये. तहसील ऑफिसमध्ये आम्ही त्यांना उपोषणाची नोटीस दिलेली, कारण आमच्यावरती विलवडे गावामध्ये क्वारी आणि क्रेशर मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्यांचा आम्हाला उपद्रव होत आहे. त्यांचा होणारा उपद्रव म्हणजे होणारे मोठे स्फोट, त्या स्फोटामुळे बसणारे घरांना बसणारे हादरे, हादरे, त्याच्यानंतर केमिकलचा वास, घरांना गेलेले तडे, विहिरींना गेलेले तडे, अचानक स्फोटामुळे लहान मुलं सुद्धा बिचकतात, गुरंढोरं पण बिचकतात. अशा या सगळ्या गोष्टी आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांना सतत त्यांच्या लक्षात आणून दिल्या आहेत. अशा वेळी आमच्या त्यांच्या बैठका सुद्धा झाल्या आहेत. 17/4/2023 रोजी याच ऑफिसमध्ये तहसीलदार साहेब आणि क्रेशरवाले आणि क्वारीवाले यांच्यासोबत सभा झाल्या, त्यांच्या बैठका झाल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. बसणारे हात हे मोठ्या प्रमाणात असतात. त्या दृष्टिकोनातून एक दिवशी खूपच हादरे बसल्यानंतर आम्ही सुरक्षित जागेसाठी म्हणून आम्ही ग्रामपंचायत ऑफिसमध्ये, विलवडे ग्रामपंचायत ऑफिसमध्ये स्थलांतरित झालो. 2 दिवस थांबलो. शासनाने कुठच्याही प्रकारचे आमच्याकडे लक्ष दिला नाही आणि त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना उपोषणाची नोटीस दिलेली, पण तहसीलदार साहेबांनी सुद्धा काही त्याच्यावर क्रिया केली नाही. आज आम्ही इथे हजर आहोत. आम्हाला होणारं आमचं म्हणणं एवढंच आहे, एक तर क्वारी आणि क्रेशर बंद करा, नाहीतर आम्हाला सुरक्षित जागेत स्थलांतरित करा, हीच आमची मागणी आहे. जय हिंद.